सत्यजितसिंह पाटणकर आपल्या विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही, रविंद्र चव्हाण. सत्यजितसिंह पाटणकर यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश, तर हिंदुराव पाटील यांचाही भाजपमध्ये जाहीर प्रवेश. सातारा जिल्ह्यातील व पाटण मतदारसंघातील जे प्रश्न प्रलंबित आहेत यासाठी आपण पक्षप्रवेश केलाय. त्या सर्व प्रलंबित प्रश्नांना केंद्रीय नेतृत्व आणि राज्याचे नेतृत्व आपल्याबरोबर येणाऱ्या सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल, असा विश्वास भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी बोलताना दिला.
की ज्या विश्वासाने आपण पक्षामध्ये प्रवेश केलाय त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही आणि आपल्याबरोबर आणि आपल्या साथीने सातारा जिल्ह्यामध्ये असणारे अनेक प्रश्न की जे प्रलंबित आहेत यासाठी आपण आज पक्षप्रवेश केला आहे, त्या सर्व प्रश्नांना केंद्रीय नेतृत्व असेल किंवा राज्याच्या नेतृत्वाबरोबर सर्वांशी चर्चा करून आपल्याबरोबर आणि आपल्या बरोबर येणाऱ्या प्रत्येकाला न्यायाची भूमिका देण्यासाठी.
भारतीय जनता पक्षाची ध्येय धोरणे मतदारसंघातील तळागाळापर्यंत पोहोचवू येणाऱ्या काळात जिल्हा परिषद, पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकात भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवू, असा ठाम विश्वास यावेळी सत्यजितसिंह पाटणकर यांनी दिला. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे, पाटण.